हाय, मी स्मिता, Masti ki pakshaमध्ये तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त साउथ इंडियन स्टाईल भरपूर प्रोटीन्स असलेले पौष्टिक असे अडाई डोसे करणार आहोत. हे डोसे तुम्ही नाश्त्यासाठी करू शकता, मुलांना डब्यात देण्यासाठी करू शकता, अगदी संपूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर जेवणासाठी नक्की करू शकता. आणि यासोबत मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणीही करणार आहोत. तर करायला घेऊया.
तर हे अडाई डोसे करण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये मी अर्धा कप मूग डाळ घेतलेली आहे, अर्धा कप उडदाची डाळ घेतलेली आहे, अर्धा कप चणा डाळ घेतली आहे आणि अर्धा कप मसूरची डाळ घेतलेली आहे. आता यामध्ये 1 कपभर तांदूळ घालून घेऊयात. घरातले कुठलेही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. 1 चमचाभर मेथी दाणे घालून घेऊयात आणि या सगळ्या गोष्टी 2 ते 3 पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेऊयात. आता इथे मी 4 डाळी अर्धा अर्धा कप घेतलेल्या आहेत. मूग डाळ, चणा डाळ, उडीद डाळ आणि मसूरची डाळ. यामध्ये तुम्हाला वाटलं तुम्ही तुरीची डाळ ही थोडी ॲड करू शकता. तर साधारण 2 कप डाळींसाठी आपण इथे 1 कपभर तांदूळ घेतलेले आहेत. मी इथे मेजरिंग कप घेतलेला आहे, पण याऐवजी घरातली कुठलीही एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता. सगळ्या डाळी आणि तांदूळ मी अगदी व्यवस्थित धुवून घेतले आहेत. आता या डाळी बुडतील आणि यावर साधारण 1 ते 1.5 इंच पाणी राहील इतपत यामध्ये पाणी घालून घेऊया. यामध्ये मी आता 1 चमचाभर बडीशोप घालून घेते, 1 चमचाभर जिरं घालून घेते, 4 सुक्या लाल मिरच्या घालून घेते, म्हणजे त्याही छान भिजतील. आता यावर झाकण ठेवून कमीत कमी 5 ते 6 तास आपल्याला हे छान भिजू द्यायचं आहे. रात्रभर भिजत ठेवलं तरी चालू शकतं. तर सगळ्या डाळी तांदूळ मी 5 ते 6 तास छान भिजू दिलेला आहे. सगळ्या डाळी अगदी व्यवस्थित छान भिजलेल्या आहेत. आता हे डाळ तांदूळ आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. खूप अगदी बारीक वाटायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहे. एका वेळेला सगळे डाळ तांदूळ वाटले जाणार नाही म्हणून मी 2 ते 3 बॅचेसमध्ये वाटून घेते. सुरुवातीला या मिरच्यांची देठं काढून मिक्सरमध्ये घालून घेऊया. यामध्ये 1.5 ते 2 इंच आलं घालून घेते. आपण नेहमी तांदूळ आणि उडदाच्या डाळीचे जे डोसे करतो त्यापेक्षा याचं पीठ थोडं आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, तितकं पातळ करायचं नाही आहे. त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. म्हणून डाळीतलं पाणी काढूनच मिक्सरच्या भांड्यात मी घालून घेते. आता यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊया. डाळी आहेत त्यामुळे हिंग नक्की घालायचं. अर्धा चमचा हळद घालून घेऊया. आता हे डाळी भिजवलेलं जे पाणी आहे त्यातलंच 1 चमचाभर पाणी यात घालून घेते. सुरुवातीला खूपही पाणी घालायचं नाही आहे, अगदी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर हे मी इथे वाटून घेतलेलं आहे. खूप अगदी बारीक नाही, थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. यामध्ये मिरच्या घातलेल्या आहेत त्यामुळे याचा पहिल्या बॅचचा रंग थोडासा लालसर आहे आणि यामध्ये फक्त डाळ तांदूळ आहे त्यामुळे याचा रंग पांढरा आहे. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊया. हे डोसे आपण अजिबात फर्मेंट न करता म्हणजे आंबवून न घेता लगेच करणार आहोत, म्हणूनच हे पीठ आपण 2-3 मिनिट छान फेटून घेऊयात. एकाच दिशेने असं थोडा वेळ फेटून घेतलं की आपण हे पीठ फर्मेंट न करताही याचे डोसे अगदी मस्त हलके होतात.
तर पीठ मी 2-3 मिनिट छान फेटून घेतलं आहे. हातालाच पीठ छान हलकं झालेलं जाणवतं आहे. तर इथे आपलं डोशाचं पीठ तयार झालेलं आहे.
या चॅनलवर मी अगदी सोपे, पटकन होणारे, घरातल्याच पदार्थांपासून करता येणारे आणि पौष्टिक पदार्थ दाखवायचा प्रयत्न करत असते. जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलवर आला असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा.
डोस्यांचं पीठ तर तयार आहे. डोस्यांसोबत खाण्यासाठी मस्त टोमॅटोची चटपटीत चटणी करूया. तेलामध्ये पाव चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान फुललं की यामध्ये 1 चमचाभर उडदाची डाळ आणि 1 चमचाभर चणा डाळ घालून घेऊया. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून डाळींचा रंग थोडासा गुलाबीसर होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. चटणीमध्ये अशी उडदाची आणि चण्याची डाळ घातल्यामुळे चटणीला अगदी मस्त टिपिकल साऊथ इंडियन चव येते. साधारण 2-1 मिनिट परतल्यावर डाळींचा रंग बदललेला आहे. मस्त गुलाबीसर रंगावर डाळी भाजल्या गेल्या आहेत. त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. कढीपत्ता घालणंही अगदी गरजेचं आहे, यामुळे या चटणीला अगदी मस्त स्वाद येतो. आता यामध्ये आपण 5-6 लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि एखाद इंच आलं घालून घेऊया. यामध्ये मी आता पाव चमचा हिंग घालून घेते आणि एक मोठ्या साईजचा कांदा थोड्या मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घेतला आहे तो घालून घेते. खूप अगदी बारीक चिरायची गरज नाही आहे, कारण आपण हे मिक्सरमधून बारीकच करून घेणार आहोत. कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा थोडासा मऊ झाला की यामध्ये आपण कांदा घातला आहे त्यापेक्षा थोडा जास्त टोमॅटो घालायचा आहे. 1 वाटी कांद्यासाठी 1.5 वाटी टोमॅटो घेतलेला आहे. एक मोठा कांदा घेतला आहे आणि 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. सुरुवातीला फोडणीत माझ्या लाल मिरच्या घालायच्या राहून गेल्या, त्यामुळे आत्ता घालते आहे. साधारण 2 मोठ्या आकाराच्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्ही फोडणीत नक्की घाला. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो थोडासा मऊ होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवते म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होईल. तर साधारण 3-4 मिनिट मध्यम गॅसवर मी हे शिजवून घेतलेलं आहे. टोमॅटो बऱ्यापैकी मऊ झालेला दिसतोय. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. आंबट चव थोडी बॅलन्स होण्यासाठी 1 टेबलस्पून गूळ घालून घेते आणि यामध्ये थोडी चिंच घालून घेते. चिंच घातल्यामुळे याला मस्त चटपटीत स्वाद येतो. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि गार झाल्यावर हे आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं तर वरून तुम्ही याला जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देऊ शकता, नाही दिली तरी चालू शकतं, तरी ही चटणी मस्त चटपटीत आणि छान लागते. आता आपण डोसे करायला घेऊया. गॅसवर मी एक बिडाचा तवा ठेवला, यावर 1 चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल अगदी व्यवस्थित पसरवून घेऊया.
तवा अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे. तवा छान गरम झाला की डोश्याचं बॅटर टाकण्यापूर्वी यावर असा पाण्याचा हपका मारून घ्यायचा, म्हणजे तात्पुरता तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि पीठ टाकल्यावर पीठ आपल्याला अगदी व्यवस्थित पसरवता येतं. डोस्यांपेक्षा थोडेसे जाडसर आणि उत्तप्प्यांपेक्षा थोडे पातळ असे आपल्याला अडाई डोसे करायचे आहेत. तर इथे मी थोडंसं जाडसर हे पीठ पसरवून घेतलेलं आहे. पीठ थोडंसं ओलसर असतानाच यावर थोडंसं कांदा कोथिंबीर घालून घेते, कारण मला थोडंसं हे उत्तप्प्यासारखं करायचं आहे. तुम्हाला प्लेन डोसा करायचा असेल तर तुम्ही प्लेन डोसाही याचा करू शकता. थोडंसं पीठ ओलसर असताना असं कांदा कोथिंबीर घातलं की ते अगदी व्यवस्थित पिठाला चिकटतं. आता कढईने थोडंसं तेल घालून घेऊया. वरूनही थोडंसं तेल घालून घ्यायचं, कारण जेव्हा आपण हे उलटवू तेव्हा कांदाही छान फ्राय होतो आणि जास्त छान लागतं. त्यावर मी झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून खालच्या बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत आणि छान शिजेपर्यंत हे होऊ देऊया. साधारण 3-1 मिनिट झालेत. आता हा डोसा आपण उलटवून घेऊया. तव्यापासून अगदी व्यवस्थित सुटतोय. येस, एका बाजूने अगदी मस्त कुरकुरीत झालेला दिसतोय. दुसऱ्याही बाजूने असाच आपण होऊ देऊया. थोडी गॅसची फ्लेम आता मोठी करायची. कांदा छान फ्राय झाला की याची चव जास्त छान लागते. तर इथे आपला अगदी मस्त असा वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा अडाई डोसा तयार झालेला आहे. दुसराही डोसा असाच घालून घेऊया. तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी यावर थोडा पाण्याचा हपका मारायचा आणि डोसा घालून घ्यायचा. तुम्हाला जर प्लेन डोसा हवा असेल तर वरून काहीही न घालता तुम्ही प्लेन डोसाही करू शकता. हलक्या हाताने असं गोलाकार पसरवून घ्यायचं, कडेकडेने असं थोडं तेल घालून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवलं की वाफेमध्ये डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित शिजतात. साधारण 2-3 मिनिटात डोसा मस्त खालच्या बाजूने कुरकुरीत होतो आणि छान शिजतोही. प्लेन डोसा जर तुम्हाला हवा असेल तर डोसा उलटवला नाही तरी चालतो. डोसा अगदी मस्त कुरकुरीत होतो. तर इथे आपला प्लेन डोसाही तयार झालेला आहे. डोस्याचं पीठ वाटताना यामध्ये आपण बडीशोप, जिरं, मेथी घातलेली आहे. यामुळे डोसे अगदी मस्त चविष्ट होतात. या चटपटीत टोमॅटोच्या चटणीबरोबर तर खूपच छान लागतात. आणि हा आपण केलेला प्लेन डोसा आहे. प्लेन डोसा वरून मस्त कुरकुरीत होतो आणि आतून छान सॉफ्ट होतो. डोसे चवीला तर छान आहेत, शिवाय पौष्टिकही आहेत.
आज आपण केलेला अडाई डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे जरूर मला कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.